श्री स्वामी समर्थ. लक्ष्मी प्राप्तीसाठी व सुखी जीवनासाठी मी काही घरगुती उपाय व तोडगे तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पहिला उपाय असा आहे की घरात एक छोटासा का होना फिश टँक हा नक्की ठेवावा. तर दुसरा उपाय असा आहे की स्वयंपाकघरामध्ये चुकूनही औषध गोळ्या या ठेवायच्या नाहीत. तिसरा उपाय, जेव्हा आपण देवघरामध्ये कलश ठेवतो, सर्वच देवघरामध्ये कलश ठेवले जातात, पण तुम्हाला माहीत आहे का हा कलश कधी बदलावा? तर हा कलश अमावस्या किंवा पौर्णिमेला बदलावा. तसेच रोज रात्री झोपण्यापूर्वी आपल्या पत्नीच्या तळहाताला पतीने नक्कीच स्पर्श करावा, कारण स्त्रीच्या तळहातावर ही माता देवी लक्ष्मीचा वास करत असते. बघा, चौथा उपाय असा आहे की घरात आलेल्या संकटाच्या काळामध्ये तुम्ही कधीही बायकोला दोष देऊ नका. आता पाचवा उपाय असा आहे की सर्व बाथरूमचे दरवाजे नेहमी बंद ठेवा. सहावा उपाय, रोज प्रत्येक पती पत्नीने नियमितपणे आपल्या पतीसाठी प्रार्थना केल्याने पतीची वाईट गोष्टी किंवा संकटेही दूर होतात आणि पतीची जी काही आर्थिक समस्या असते ती दूर होते आणि त्याची आर्थिक वृद्धीही होत असते. आता सातवा उपाय, देवाला दिवा लावताना नेहमी 2 वाती करून लावाव्यात. आठवा उपाय, घर नेहमी स्वच्छ नीटनेटके ठेवा. म्हणजेच काय होईल तर घरामध्ये सकारात्मक ऊर्जा देखील वावर करत असते किंवा सकारात्मक वातावरण घरामध्ये निर्माण होत असतं. नववा उपाय, महिलांनी बेसिनमध्ये खरकटी भांडी ठेवू नये, तसेच किचन ओटा पूर्णपणे साफ करून ठेवावा. दहावा उपाय, सकाळी लवकर उठणे, पतीच्या अगोदर म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर उठून घराची साफसफाई करावी, तसेच अंगणाची सुद्धा साफसफाई करावी. 11वा उपाय, घरात लक्ष्मीला आवडणारे lucky bamboo plant, snake plant सारखी रोपी लावावीत. बघा, 12 उपाय, जेवणाची ताट तयार करताना कधीही 3 पोळ्या वाढू नयेत. आपल्या शास्त्रामध्ये असे सांगितले आहे की आपले पूर्वज हेच सांगतात, कारण 3 पोळी कधीही सुतक असलेल्या ठिकाणीच वाढले जाते. आता 13वा उपाय, नॉर्मल दिवसामध्ये 3 पोळ्या एक सोबत वाढू नये. बघा, 14 उपाय, जर तुम्ही मुंग्यांना मारले तर तुम्हाला धनहानी होऊ शकते. नेहमी मुंग्यांना गव्हाचे पीठ, साखर मिक्स करून टाकावे किंवा तुम्ही गूळसुद्धा टाकू शकतात. यामुळे काय होतं तर आपल्या घरामध्ये काही आर्थिक समस्या असते तर ती दूर होते आणि यामुळे आपल्या घरामध्ये धनवृद्धीसुद्धा होत असते. बघा, 15 उपाय, बँकेत इतकी बचत करा की गरजेला कधी कोणाच्या दारावर हाक मारायची गरज पडू नये. 16 उपाय, सायंकाळी लक्ष्मी आगमनाच्या वेळेस आपल्या घराच्या खिडक्या दरवाजे उघडे ठेवा, घरात कधीही अंधार ठेवू नये.
17वा उपाय, धर्मशास्त्रात प्रातःकालाच्या स्नानाला फार महत्त्व आहे. जे सकाळी 5 ते 6च्या दरम्यान केले जाते त्याला देवस्थान असे सुद्धा म्हटले आहे. यामुळे काय होतं तर घरामध्ये सुख समृद्धी येत असते. 18वा उपाय, घरामध्ये मनी प्लांटचं झाड लावा किंवा रोपटं लावा. घराच्या अगदी समोर नसावे, यामुळे कामात अडथळे येतात. 19वा उपाय, झोपताना पूर्ण अंधार असलेल्या खोलीमध्ये झोपू नये, याने मानसिकता आणि अस्वस्थता येऊ शकते. 20. कधीही घरातून बाहेर पडताना कचरा किंवा झाडू नका किंवा पाहुणे मंडळी बाहेर गेल्यावर सुद्धा झाडू मारू नका. 21वा उपाय, जर तुम्ही रोज मंदिरात दर्शनासाठी गेलात तर अपघात तसेच आत्महत्या सारख्या घडणाऱ्या घटनापासून, कोर्ट कचेरीपासून तुमचे संरक्षण होते. 22वा उपाय, कर्ज काढून महागडे लग्न, मोठी चकचकीत मंडप, एका दिवसाच्या वरातीसाठी 30 गाड्या, डीजे, डोल अशा वाजवल्याने तुम्हाला कोणीही अंबानी समजणार नाही. कितीही केलं तरी लोक पाठीमागूनही नावच ठेवत असतात. म्हणजेच काय तर कर्ज काढून सोंग करायचं नाही. 23. जास्त बोलणाऱ्या व कठोर शब्द वापरणाऱ्या महिलेच्या घरात लक्ष्मी कधीही येत नाही आणि अशा महिलेपासून ती नेहमी दूर राहत असते. 24वा उपाय, नवरा बायकोने एकमेकांना जाणीव करून द्यावी की एकमेकांसाठी त्यांच्यासारखे या जगात दुसरे कोणीच नाही. 25वा उपाय, दररोज संध्याकाळी घरात कापूर आणि 2 लवंगा आणि 1 वेलची नक्की जाळा. आता 26वा उपाय असा आहे की समुद्र शास्त्रानुसार ज्या पुरुषाची छाती रुंद असते व नाक लांब असते त्याची खूप कमी वयामध्ये खूप जास्त प्रगती होत असते. आता 27वा उपाय असा आहे की पोळी केल्यावर तवा नेहमी उभा व टांगलेला ठेवा, उलटा तवा कधीही ठेवू नका. 28वा, कपड्यांना छिद्र पडणे अथवा लवकर फाटणे, चपला एका बाजूला झिजणे हे घरामध्ये वाईट दिवस येण्याचे संकेत आहे, तरी ते वेळेत बदलावे. आता पुढचा 29वा उपाय असा आहे की जी महिला तुमची शत्रू म्हणजे शत्रू असून देखील तुमची स्तुती करते, पाठीमागे द्वेष करते, अशा स्त्रीपासून दूर राहावे आणि अशा महिलेचा राहू हा बलवान असतो, त्यामुळे मनातील गोष्टी अशा महिलांना कधीही सांगू नका. आता 30वी, एका स्त्रीने कुंकू किंवा मंगळसूत्र दुसऱ्या स्त्रीला देऊ नये किंवा दुसऱ्याकडून कधीही उधार घेऊ नये. 31. घरामध्ये तुळशीची रोपे नक्की असावे, परंतु ते दरवाजासमोर नसून उत्तर पूर्व दिशेला असावे. 32. रात्री नखे कापल्याने आर्थिक तंगी येते, तसेच दाताने नखे कधीही कुरतडू नये, त्यामुळे काय होतं तर घरामध्ये दरिद्रता येत असते. घरात आरडाओरडा किंवा किंचाळून कधीही बोलू नये. जेवताना कधीही मीठ मागू नका, यामुळे काय होतं तर यामुळे गरिबी येते, तसेच आर्थिक समस्यांना सुद्धा आपल्याला तोंड द्यावे लागते. आता 35वा कारण असं आहे किंवा 35वा उपाय असा आहे की कोणत्याही कारणाशिवाय दडपण जाणवत असेल तर कोणीतरी तुमच्यासाठी रडत आहे असे समजा.
बघा, 36वा उपाय, कधीही मुख्य दरवाजासमोर चपलांचा ढीग मांडू नये. चपला व्यवस्थित ठेवाव्या किंवा त्या आतमध्ये ठेवाव्यात. पुढचा उपाय, घरातील झाडू हा नेहमी लोकांना दिसणार नाही अशाच ठिकाणी आपल्याला हा ठेवायचा आहे. बघा, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला मी सांगितलेले उपाय कसे वाटले नक्की मला कमेंट करून सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.